महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या वतीने चालू करण्यात आलेली आहे. परंतु ही योजना चालू करत असताना महाराष्ट्रातील तमाम भगिनींना, मातांना या ठिकाणी पडलेला अतिशय महत्त्वाचा तो प्रश्न असा आहे की सर बँक खातं कोणतं द्यायचं आहे आणि बँक खातं देत असताना हेच बँक खातं द्यायचं का? आता बघा, मी काही बँक खाते तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजावून सांगणार आहे, त्याची डिटेल्स माहिती देणार आहे. त्याचं कारण असं आहे, जर तुम्ही फॉर्मही भरला, कागदपत्रही दिले आणि तुम्ही पात्रही झालात, बघा थोडंसं लक्षात ठेवा, तुम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित केल्या पण पात्र झालात, पण पात्र झाल्याच्या नंतर ज्या वेळेस तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी प्रति महिना जे एक हजार पाचशे रुपये येणार आहेत ते जर तुमचं चुकून हुकून जर बँक डिटेल जर चुकीचं गेलं किंवा बँक अकाउंट जर चुकीचं गेलं, ज्या बँकेचं पाहिजे त्या बँकेचं गेलं नसेल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. म्हणून हा व्हिडिओ <clears throat> नक्की शेवटपर्यंत बघा. माझा थोडासा गळा बसलेला आहे, काही हरकत नाही, व्यवस्थित समजावून सांगणार आहे. तत्पूर्वी माझ्या वाढदिवसानिमित्त काल सर्व महाराष्ट्रातील तमाम या ठिकाणी माझ्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व लोकांनी, तुम्ही सर्वांनी या ठिकाणी ज्या मला शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छांच्या अगदी मनातून या ठिकाणी मी स्वीकार करतो आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं माझ्या हातून जेवढं काही मला तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी सांगता येतील तेवढं नक्कीच सांगण्यासाठी ईश्वर मला शक्ती देवो. हरिभक्तपरायण सतीश Maharaj शिंदे पाटील, शिवचरित्रकार शिवव्याख्याते हे माझं नाव आहे. अनेक लोकांना माझं नावही माहीत नाही, तरी काही हरकत नाही. मी कीर्तनकार आहे, शिवव्याख्याते आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला या ठिकाणी माहिती देत आहे. Vyakhyan असेल, Kirtan असेल, माध्यमातून मी या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र फिरत असतो. हा माझा परिचय आहे. धन्यवाद. तुम्ही जो मला या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्त तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून मला शुभेच्छा दिल्या, आभार मानतो. चला मग आता बघायचं आहे सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा की महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना सुरू करण्यास मान्यता दिली. आज या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँक डिटेल्स बद्दल सगळी माहिती मिळणार आहे. कुठलीच प्रश्नामध्ये तुमच्या मनामध्ये प्रश्न राहणार नाहीये. सर्वांनी एकदा लाईक करा पटापटा बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण त्याच्यावरती भरपूर सारी माहिती या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे. हात जोडून विनंती आहे, कारण ही माता भगिनीपर्यंत अजूनही खेड्या पाड्या गावामध्ये या ठिकाणी नेमकं बँकच्या डिटेल काय पाहिजे, कोणतं पाहिजे हे माहित नाही, कोणी सांगत सुद्धा नाही. हे जे मी माहिती विचारलेली आहे, माझे मित्र आहेत बघा रमेश सावंत म्हणून, या ठिकाणी सेंट्रल बँकेचे मॅनेजर आहेत, ते बँक मॅनेजर आहेत, त्यांच्याकडून ही डिटेल्स माहिती या ठिकाणी मी घेतलेली आहे. उठून मी काही गप्पा मारत नाहीये. ओके, लक्षात ठेवा, वाशिम जिल्ह्यामध्ये ते जॉबला आहेत, सेंट्रल बँकेचे मॅनेजर आहेत आणि याच्या सेंट्रल बँक ऑफ इंडिया त्या माध्यमातूनच ही माहिती मी तुम्हाला देत आहे. बघा आता बघा या ठिकाणी तुम्हाला दहा नंबरचा पॉईंट जो ॲपमध्ये असेल आणि ऑफलाईन फॉर्ममध्येही तुम्हाला सांगितलेला आहे की अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील, बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचं नाव, बँक खाते क्रमांक आणि I F S C code. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे I F S C code. आता अनेक लोकांना प्रश्न पडलाय, सर कोणत्या बँकेचं खातं हवं, सर नेमकं कोणत्या बँकेचं खातं या ठिकाणी मी द्यायचं आहे, सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. अशी बँक जी भारतामध्ये, लक्षात ठेवा, अशी बँक आहे जी भारतात म्हटलो मी, भारतात, नुसत्या महाराष्ट्रात नाही, जी बँक या ठिकाणी ज्या बँकला आधार लिंक करण्याचा अधिकार आहे, लक्षात ठेवा, जी बँक आधार लिंक करू शकते अशी बँक, मग ती सरकारी असो का ती खाजगी बँक असो, हा माझ्या बोलण्याकडे थोडंसं इकडे लक्ष द्या. बघा, सरकारी बँक असो का ती खाजगी बँक असो, अशी बँक जिला या ठिकाणी आरबीआयच्या, लक्षात ठेवा, एनपीसीएल नुसार, लक्षात ठेवा, हे एनपीसीएल असते, एनपीसीआय असते, सॉरी, हे बघा, हे जे एनपीसीआय आहे या एनपीसीआयच्या अंतर्गत तुमचा केवायसी करण्याचा अधिकार आहे, तुमच्या सगळ्या गोष्टी करण्याचा अधिकार आहे, ज्याला आधार लिंक करण्याचा अधिकार आहे अशी कोणतीही बँक जी एनपीसीआय असते. आता तुम्हाला ते एनपीसीआयचं काही घेणं नाहीये, तो बँकिंग कोड आहे, तो बँकेतल्या लोकांना माहिती आहे. एनपीसीआयच्या माध्यमातून ज्या बँकेमध्ये तुमचं आधार लिंक होऊ शकते अशी बँक, त्यासोबतच ज्या बँकेला I F S C code आहे, अशा दोन फॅसिलिटीज या बँकेला आहेत. मग ती प्रायव्हेट असो का ती या ठिकाणी सरकारी असो, ह्या दोन्ही बँक चालणार आहेत. दादांनो, हात जोडून विनंती करतो, मी तुम्हाला माहिती देत आहे. बघा, म्हणजे काय, पहिली अट त्या बँकेला काय पाहिजे की ती आधार लिंक तिला करण्याचं आरबीआयने तिला दिलं पाहिजे चान्स, आणि नंबर दोनचं तिला I F S C code पाहिजे. हा I F S C code पाहिजे. हा I F S C code ज्या बँकेकडे आहे, मग अशा बँका, मग त्याच्यामध्ये बँक ऑफ इंडिया असेल, स्टेट बँक असेल, युनियन असेल, इंडियन ओव्हरसीज बँक असेल, कोटक बँक असेल, अलाहाबाद बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, जेवढ्या जेवढ्या जेवढ्या, आता याच्यात काही नाव आहेत तर काही नाही, तर बँक ऑफ महाराष्ट्र असेल, लक्षात ठेवा, सगळ्या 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 बँक ऑफ महाराष्ट्र असेल, सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल, युको बँक असेल, इंडियन बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, सगळ्या बँक ज्या मी तुम्हाला या ठिकाणी बँक सांगत आहे, फक्त दोनच अटी पाहिजे. तुमचं जे तुमचं जे अकाउंट आहे ऐकून घ्या, कॅनरा बँक बँक पण चालते. बघा, तुमचं जे खातं आहे त्या खात्यावर ज्यावेळेस तुम्ही पेज ओपन करता त्या पेजवर त्याचा I F S C code त्या बँकेला दिला आहे का ते बघायचं, त्या बँकेला आधार लिंकची फॅसिलिटीज आहे का ते बघायचं आहे. या दोन गोष्टी बघा, तीच बँक चालणार आहे. उगा सर माझ्या मामानं बँक टाकली, माझ्या मामानं बँक टाकली, काय आहे मामाची पोरगी नावाची बँक, हा, किंवा माझ्या मामानं पोरगी, माझ्या मामानं बँक टाकली, मामा आदर्श मामा बँक, सगळा घोटाळा, ती बँक चालणार नाही. आदर्श बँक अर्बन असं चालणार नाही, लक्षात ठेवा. बँक मग खाजगी का असो ना, फक्त तिला ह्या दोन गोष्टी लिंक झालेल्या पाहिजे. मग ह्या सगळ्या बँक याच्यामध्ये आहेत. बघा, आता ही यादी आहे, तुम्हाला दिसणार नाही, पण जेवढ्या जेवढ्या बँक येतात अख्ख्याच्या अख्ख्या सेंट्रलाइज, सर्वच्या सर्व सेंट्रलाइज बँक, लक्षात ठेवा. मग तुमचं I D B I bank सुद्धा तिला जर फॅसिलिटी असेल ती चालते, एच डी एफ सी सुद्धा चालते, I C I C I bank सुद्धा चालते, येस बँक सुद्धा चालते. अजून एखादी राहील का याच्यामध्ये? ओके, बघा ह्या सगळ्या बँक याच्यामध्ये चालणार आहेत. एस बी आय चालणार आहे, बँक ऑफ महाराष्ट्र चालणार आहे, सेंट्रल बँक. फक्त एकच लक्षात ठेवायचं, आता हात जोडून विनंती आहे, तुमच्या आधार कार्डवर चेक करा माझी बँक कोणती आहे, तिला I F C I code आहे का. बघा I F C I code असला म्हणजे sorry I F C I नाही, I F S C, लक्षात ठेवा I F S C code असेल म्हणजेच काय हो, तर इंडियन फायनान्शियल सिस्टम कोड ज्या बँकेला असेल त्या बँकेचं अकाउंट मग तुमचं तुमच्या गावामधली एखादी प्रायव्हेट बँक, सम फॉर एक्झाम्पल आता एक देवगिरी बँक आहे समजा फॉर एक्झाम्पल, पण या देवगिरी बँकला I F S C code दिलेला आहे. ओके, ही सुद्धा चालते. आता अनेक लोकांचे बुलढाणा अर्बन बँकमध्ये खाते आहेत बघा, अर्बन, आता काही लोकांचे बुलढाणा अर्बन बँकमध्ये खाते आहेत, पण त्या अर्बन बँकला जर I F S C कोडचं दिलं नसेल, आधार कार्ड लिंकचं दिलं नसेल तर बुलढाणा अर्बनचं खातं चालणार नाही. ओके, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. किंवा ज्या ज्या बँकेच्या पुढं बँक असं नाव लागते, बँक, सेंट्रल बँक. मी काय सांगतो सुभाष दादा, तुमचे जिल्हा बँक सुद्धा त्याच्यामध्ये जर असेल, जिल्हा बँकला जर I F S C code दिला असेल, आधार लिंक करण्याचे जर त्याला परमिशन असेल तर ही बँक सुद्धा चालते, काही ताण घेण्याची गरज नाही. अहो चालते ना, युनियन बँक पण चालते ना राव, सगळं चालते ना. हे काय एवढ्या मोठ्या बँक आहेत ना हो, काही ताण नका घेऊ तुम्ही, सगळ्या बँक चालतात. हे तुम्हाला दिसत नसेल, हे बघा ना, सगळ्या बँक, फक्त त्या बँकला अट काय पाहिजे तुमच्या अजूनही लक्षात येईना, तिला आधार लिंक करण्याचा चान्स पाहिजे. बघा अजूनही तुम्ही फॉर्म भरला असेल तर ते थोडंसं लक्षात ठेवा की बाबा त्याला एवढ्या फॅसिलिटीज पाहिजे. म्हणजे काय, तिला बघा या एन पी सी I नुसार या ठिकाणी आधार लिंक करण्याची त्याला परमिशन पाहिजे आणि I F S C code त्या बँकेला असणं गरजेचं आहे. मग ती कोणती चालते, I C C I चालते, I D B I चालते, जिल्हा मध्यवर्ती चालते, कोणतीही चालते. ओके, आता दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की सर खाजगी बँक चालते का? अगदी बरोबर, खाजगी बँका चालतात, फक्त दोनच अटी पाहिजे, तिला आधार लिंक करण्याचं परमिशन पाहिजे आणि I F S C code तिला असणं गरजेचं आहे. जसं की कोटक महिंद्रा किंवा कोटक बँक आहे बघा, किंवा त्याचे कॉस्मॉस बँक आहेत. ओके, आता Cosmos bank, Kotak bank, okay, या बँकेला आहेत ती परमिशन, आहेत त्या परमिशन. ओके, मग ज्या ज्या बँकेला परमिशन आहे त्या त्या बँकेला या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता, म्हणजे त्या बँकेचं खातं तुम्हाला देता येणार आहे. त्या बँकेवाल्याला तुम्हाला माहिती ना हो, त्या बँकमध्ये I F S C code आहे. ओके, कोऑपरेटिव्ह बँक चालेल का? पल्लवीताई, कोऑपरेटिव्ह बँक चालेल, खाजगी बँक चालेल, पण त्याला ह्या दोन गोष्टी पाहिजे, त्याला परमिशन पाहिजे आधार लिंक करण्याची आणि दुसरी गोष्ट, चला दुसरं, सर जनधन योजनेचं खातं चालेल का? जनधन योजनेचं सुद्धा खातं चालेल, काहीच अडचण नाही. हे खातं चालेल का? हो, जनधन योजनेमध्ये अनेक महिलांनी मागच्या वेळेस खाते काढलेले आहेत. खातं जर त्यांचं चालू असेल, त्या खात्याचं जर तुमचं आधार लिंक केवायसी झालेली असेल, लक्षात ठेवा आधार लिंक आहे, केवायसी झालेली आहे, त्या बँकेला I F S C code आहे, चालते चालते, काही टेन्शन घेण्याची गरज नाही. ओके. अरे सुभाष दादा, जिल्हा बँकेमध्ये म्हणजे जी डी सी सी बँक असते, लक्षात ठेवा, या डी सी सी बँकमध्ये या ठिकाणी शेतकऱ्याच्या दुष्काळी येते, शेतकऱ्याच्या शेतकरी सन्मान निधी येते, याचा अर्थ ती बँक चालते ना दादा. कोटक बँक पण चालते ना दादा. फक्त श्वेता फक्त काय करा, तुमच्या खात्यावर त्या बँकेला I F S C code आहे का पहा. आता सर मग पर्याय काय आहे? समजा सर माझ्याकडे बँक खाता आहे पण त्या बँकला प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट आहे म्हणजे जगदंबा मल्टीस्टेट किंवा जग जगदंबा अर्बन बँक, अशा बँकला काही नाही, ती प्रायव्हेट सेक्टरवर चालणारी बँक आहे सर, ते खातं चालेल का? ते खातं चालणार नाही. खात्यासाठी तुम्हाला मी सांगितलेल्या एन पी सी आय नियमानुसार या गोष्टी होणं गरजेचे आहे. दुसरं, जॉईंट खातं चालते का? अनेक महाराष्ट्रातील लोकांचा हा प्रश्न आहे, सर जॉईंट खातं चालते का, जॉईंट खातं चालते का? जॉईंट खातं अगदी बरोबर आहे श्वेताताई, जॉईंट खातं चालते का? आता हा प्रश्न थोडासा समजून घ्या, एकदा लाईक करा तर तुम्हाला जॉईंट खातं चालते का ते एकदा सांगतो. लाईक माझ्यासाठी नाही करायचं, तुम्ही एक लाईक केली म्हणजे मला दहा हजार रुपये पगार मिळते असायला काही विषय नाही. फक्त तुमचा एक लाईक गोरगरिबांपर्यंत ही माहिती पोहोचवल आणि ज्या खेड्यापाड्यामध्ये अजूनही सुखसुविधा नसतील तिथपर्यंत ही माहिती जाईल. म्हणून एकदा पटकन लाईक करा जेणेकरून. ओ राम दादा, अहो किती हो तुमचं नॉलेज राव. Sir S B I bank चालते का? अहो दादा, एस बी आय बँक जगातल्या कोणत्याही याला चालते हो. काय प्रश्न विचारायले तुम्ही? अहो कमीत कमी आपण फॉर्म कोणता भरायलो, कमीत कमी आपलं तेवढं तर थोडंसं लक्षात ठेवा. आपण मोबाईल वापरतो, आपण कमेंट करू शकतो, इंग्रजीत आपण टाईप करू शकतो, मग एवढं तर तुम्हाला समजायला पाहिजे ना दादा की एस बी आय बँक चालते का? एस बी आय बँक ही Maharaj ही भारतातली सगळ्यात मोठी बँक आहे राजो, ती चालत नाही म्हणजे कसं अवघड झालं तुमचं. काही प्रश्न विचारू नका कृपया. आता थोडंसं इकडे लक्षात ठेवा, जॉईंट अकाउंट चालते का? हा अनेक महाराष्ट्रातील विद्या महाराष्ट्रातील आमच्या माता भगिनींना पडलेला प्रश्न आहे. आता लक्षात ठेवा, जॉईंट अकाउंट चालते का? हो, सगळं सांगतो मी. पोस्टाचं खातं चालते का नाही चालते ते सगळं सांगतो, थोडंसं थांबा, थोडं मला पुढं पुढं सांगू द्या. जॉईंट खातं चालते का? अगदी बरोबर आहे, जॉईंट खातं चालते, पण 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 जॉईंट खात्यामध्ये जी नावं असतात, फॉर एक्झाम्पल एक नंबरचं नाव, दोन नंबरचं नाव, हे जे नाव असतात त्या नावामध्ये जी लाभार्थी आहेत, लाभार्थी, त्या लाभार्थीचं नाव एक नंबरला पाहिजे आणि त्या लाभार्थीचाच आधार लिंक असणं गरजेचं आहे. ओके, तर चालते, नाही तर नाही. फॉर एक्झाम्पल एखादं खातं हे, एखादं खातं हे, त्या खात्यावरती नाव एक नंबरला नाव हे समजा त्या बाईच्या नवऱ्याचं शरद, आणि नंबर दोनला त्या बाईचं नाव हे विमल. आता हे खातं चालणार नाही. नाव जर असं असेल, हे जर नाव उलट असेल, एक नंबरला विमल असेल म्हणजे बायकोचं नाव, ओके, हे दोन नंबरला नाव असेल या ठिकाणी शरद, हा तिचा नवरा आहे, ओके, तर मात्र चालते. आणि या विमलचं आधार लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही या ठिकाणी जॉईंट अकाउंट जोडा, अन्यथा जॉईंट अकाउंट जोडू नका.
ओ भावेश दादा, काय म्हणतात येत आहो, जनधन योजनेचं खातं चालते का? चालते ना, चालते ना, मी सांगितलं ना, फक्त त्याला आधार लिंक पाहिजे, त्या खात्याला I F S C code पाहिजे, चालते ना, मी आधीच सांगितले. ओके, आता दुसरं हे झालं नवरा बायकोचं. कधी कधी काय होते बघा, आपण आई आणि मुलगा यांचं जॉईंट अकाउंट असते. ओके, बघा कधी कधी आई आणि मुलाचं जॉईंट अकाउंट असते, कधी कधी आई आणि मुलीचं जॉईंट अकाउंट असते. फक्त जिचा लाभ घ्यायचा, ज्या भगिनीला लाभ घ्यायचा त्या भगिनीचं नाव एक नंबरला त्या खात्यावर पाहिजे. जॉईंट अकाउंटला एक नंबरला त्या माता भगिनीचं नाव पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच माता भगिनीचा आधार लिंक पाहिजे. समजलं का? समजलं का? धन्यवाद. माझ्या वाढदिवसाच्या तुम्ही शुभेच्छा देताय, धन्यवाद. आता समजलं असेल तर दादा आता तरी थंब दाखवा. हे हे समजलं असेल ना तुम्हाला? जॉईंट खातं चालते का? जॉईंट खातं चालते, फक्त ही त्याला अट आहे, काही अडचण नाही. फक्त ज्या नावानं तुम्हाला, ज्या लाभार्थीला म्हणजे ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरता जॉईंट अकाउंटवर तिचं नाव पहिले पाहिजे. समजलं असेल? एवढा सोपा प्रश्न समजला असेल, समजला असेल ना एवढा सोपा प्रश्न, काही लय अवघड नाही. काही जण म्हणतात सर दोनदा दोनदा सांगतात, आबे दोनदा दोनदा नाही. आता एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तुमचा, सर माझ्याकडं यापैकी कोणतंच अकाउंट नाही, मी काय करू? माझ्याकडं कोणतंच अकाउंट नाही सर, माझ्याकडं प्रायव्हेट बँकेचं आहे पण त्याला I F S C code नाही. अजूनही सांगतो, फॉर्म भरायला गडबड करू नका. गडबडीच्या नादात माझा आजच फॉर्म भरल्या गेला पाहिजे, मला लगेच पैसे आले पाहिजे. तुम्ही फॉर्म कधीही भरा, तुम्हाला एक जुलैपासूनच पैसे मिळणार आहेत. ते एकतीस ऑगस्ट ही लास्ट डेअरिंग लास्ट तारीख आहे. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, सर पोस्टाचं बँक खातं चालते का? म्हणजे पोस्टाचं खातं आम्हाला चालते का? आता सर माझ्याकडे काय आहे, समजा एखादी गोदावरी नावाची आमची भगिनी आहे, त्या गोदावरी नावाच्या भगिनीकडे कोणतंच बँक डिटेल नाही. ती जर एस बी आय मध्ये जर या ठिकाणी खातं काढायला गेली तर तिला चार हजार, पाच हजार, एक हजार जे काही त्यांची रक्कम असेल तेवढे पैसे लागतील. मग त्या माता भगिनीसाठी सगळ्यात महत्वाचा सोपा पर्याय मी या ठिकाणी तुम्हाला देत आहे, लक्षात ठेवा. तो पर्याय असा आहे, सगळ्यात पहिले सांगून देतो, पोस्ट खाते चालते का? चालते नाही, जोरात पळते. हा, लक्षात ठेवा, जोरात पळते, एकदम जबरदस्त चालते, काही काळजी करू नका. पोस्ट खातं सगळ्यात बेटर पर्याय आहे. H D F C bank सुद्धा चालते, काही अडचण नाही. मी सांगितलं इतकं जबरदस्त हे, हे तुमच्याकडे जर हे पैसे द्यायला आता हे नसेल तर सरळ सरळ पोस्टात खातं काढा. ज्या महिलेकडं पैसे नाही तर बँक खात्यामध्ये ठेवू शकत नाही त्यानं सरळ पोस्ट खातं काढा. पोस्टाच्या खात्यावरती लक्षात ठेवा, तुम्हाला तिथं जे आधार लिंक तुमचा होणार आहे लक्षात ठेवा. ओके, तुम्हाला I F S C code सुद्धा ते देतील, त्याला विचारा आहे का म्हणून, म्हणून काळजी करू नका. ही माहिती मी माझ्या मनानं देत नाहीये, ही माहिती माझे मित्र आदरणीय Ramesh Sawant sir bank manager आहेत सेंट्रल बँकेमध्ये वाशिमला, ते त्यांच्याकडे हे सध्या जोरामध्ये ही स्कीम चालू आहे, खातं काढणं, खातं व्यवस्थित करून देणं. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की या ठिकाणी हे त्यांनी माहिती दिलेली आहे, तुम्ही हे सुद्धा भरू शकता. पोस्ट खातं सुद्धा तुम्हाला चालणार आहे, जॉईंट खातं सुद्धा तुमचं चालते, फक्त ज्याचं लाभार्थी आहे त्याचं नाव एक नंबरला पाहिजे, त्याचा आधार लिंक पाहिजे. जनधनचं सुद्धा चालते, खाजगी बँकेचं सुद्धा चालते, फक्त त्याला आधार आणि I F S C code link असावं. आणि दुसरं म्हणजे सेंट्रलाइज जेवढ्या काही बँक येतात मग त्या सगळ्यांचं चालते, काहीच टेन्शन नाही. ओके, समजलं असेल. बँकच्या संदर्भात तुम्हाला मला नाही वाटत आता दादांनो तुम्हाला काही अडचण असेल. ओके, सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला हा I F S C code. ज्या बँकेकडे I F S C code आहे त्या बँकेचं आपल्याला अकाउंट डोळे लावून जोडा, काहीच माझी अडचण नाही. तुम्ही मला पुनश्च एकदा सांगतोय की या ठिकाणी माहिती तुम्हाला समजली असेल दादांनो. माझ्या वाढदिवसाच्या निमित्त तमाम महाराष्ट्रातील Varkari sampradya असेल, Maharaj मंडळी असेल, विद्यार्थी असतील, माझ्यावर प्रेम करणारे सर्व महाराष्ट्रातील लोक असतील, आमचे अनेक आमचे व्याख्याते बांधव असतील, ज्यांनी ज्यांनी मला सर्वांनी तुम्ही ज्या शुभेच्छा दिल्या त्यांचा मनस्वी स्वीकार करतो, तुमचे आभार मानतो. या ठिकाणी खऱ्या अर्थानं मलाही वारीला जायचं आहे, पण ते जाण्याच्या अगोदर तुम्हाला संपूर्ण अशी माहिती द्यावं हीच माझ्या मनामध्ये एक महत्त्वाची तुम्हाला सांगण्याचं एक उमेद आहे, ही तुम्हाला मी या ठिकाणी देत आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की हात जोडून बँकेच्या संदर्भात आता तरी तुम्हाला काहीच अडचण नसेल. तुम्ही मला कॉल करू करू विचारता, एकदा लाईक करा दादांनो. लाईक अजूनही काही मिस्टेक झाली तर काय करा, ते थोडंसं दुसरा फॉर्म भरतात असेल तर बघा, कारण फॉर्म एडिट होतो का नाही ते नाही मला माहिती. गरजू महिला भगिनीपर्यंत लिंक शेअर करा. जवळपास अकराशे बाराशे लोक लाईव्ह आहेत आणि लाईक पाहिल्या तर एवढूशे आहेत. म्हणजे मी उद्यापासून माहिती द्यायची का नाही द्यायची फक्त एवढं मला सांगा. ओके, लग्नाचं अकाउंट चालेल का? चालेल ना, पण त्याला ॲप लिंक पाहिजे. लग्नाच्या आधीचंही अकाउंट चालेल, काय अडचण आहे. नवऱ्याच्याच नावाचं बँक अकाउंट पाहिजे असं काही नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मग ते मला सांगू द्या, लग्नाआधीचं अकाउंट चालेल का? चालेल, काही अडचण नाही. ओके, नवऱ्याच्या नावाचं आधार कार्ड आणि कागदपत्र पाहिजे, बँक अकाउंट नवऱ्याच्याच नावाचं पाहिजे असं काही बंधन नाही. ओके, आणि शेतकरी सन्मान योजनेच्या अंतर्गत फॉर्म भरता येतो का याच्यावरती मी माहिती घेत आहे, कारण ते दर महिन्याला मला वाटते एकत्रित दोन हजार येतात, पण दर महिन्याला पाचशेच रुपये येतात, म्हणून तेही फॉर्म भरता येतो का ही माझी थोडीशी माहिती घेणं चालू आहे चालू आहे म्हणून ही माहिती या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे. धन्यवाद. एकदा पटकन लाईक करा, पाच सहाशे सातशे हजार दोन हजार सात हजार लाईक जाऊ द्या, म्हणजे जेणेकरून ही माहिती लोकांपर्यंत पोहोचेल. हा व्हिडिओ इतका जाऊ द्या व्हायरल की प्रत्येक गावातील महिला भगिनींना सेंट म्हणजे बँक सेंट्रलाइज बँकमध्ये पाच सहा हजार रुपये भरण्याची काही गरज पडणार नाही. कारण आहे त्याचं, तुम्ही पोस्ट बँक पोस्टाचं खाते देऊ शकता. ओके, चला धन्यवाद. ॲप वर्क करत नाही तर थोडं थांबा, जास्त गडबड नका.